पहिला वा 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 वा, कुठलीच बैल हा? भगवंताने कल्याणच केलं. अजून लय पाळत्याल बैल, अजून लय पाळत्याल बैल.
आपल्याला सनस साहेब भेटले. सनस साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज बरीच जण दर्शनाला आलेत सोमेश्वराच्या.
नाही, आता काय त्या पंढरीचं मैदान मैदान होतं, त्यामुळं सगळ्यांची श्रद्धा आहे त्यामुळे.
बर. फार मोठी कसोटी होती का तुम्हाला हे मैदान पूर्ण करायचं?
नाही, चॅलेंज. रात्री गट निघाल्यानंतर आम्हाला थोडी दाखदुखी लागली की बाबा 92 गट.
नाही, आम्हाला जेव्हा काल 4:30ला अंदाज आला तेव्हाच आम्ही सगळ्यांना सतर्क केलं होतं, बाबा उद्याचा सगळ्यांनाच चॅलेंज आहे.
हो हो हो, नक्की.
आणि काय शंभूभाई काय सांगाल?
नाही, कमिटीत होते आणि म्हणजे एकदम रितसर जिथे निकाल आहेत तर त्यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलं.
हां. हां.
निकालावरती आपल्या आपल्या ऑप्शन घेतलं तर त्यांनी सांगितलं की जो रितसर निकाल असेल ते भेटणार तुम्हाला, तुमचा अन्याय होणार नाही या मैदानात आपल्या.
बर बर बर.
त्यामुळं
रेतसर सगळा निकाल दे.
रितसर सगळा निकाल दिला.
छोट्या, कसं झालं मैदान?
एक नंबर आलो.
किती गाड्या चालवल्या तू?
आज 3 चालवल्या.
किती सेमी फायनलला किती पात्र केले?
2 झाल्या.
दोन झाल्या. फायनलला?
एक नंबर
एक एक झाली. बरं बरं. काय सांगशील, मैदान कसं झालं?
मैदान का एक नंबर झालं.
एक नंबर झालं.
रान चांगलं.
उद्या कुठल्या, परवा दिवशी कुठल्या मैदानात पळायला दिसून?
ह्याला 5 तारखेला.
5 तारखेला. बरं बरं, चला.
नाही, आता काय आहे, माझा बैल फायनल होता आज.
हां. बरं बरं.
त्या दिवशी जे पेडगावला जे हुकलं होतं, एक नंबर करावं गाडी, ते एक नंबर झाला, त्या समाधान आहे.
हां. बरं, म्हणजे तुम्ही मग नियोजन थोडंसं लांबवलं तुमचं.
नाही नाही, ते नाही, ही गाडी राहिली होती चिक्याची आणि सर्जेची गाडी, ती त्याची फॉल झाली होती.
हां हां. बरं बरं.
त्याची आज कसर कुठं का होईना भरून काढली.
बरं बरं.
आज एक नंबर केला, तर समाधान आहे.
बरं, चला, तुमचं अभिनंदन सगळ्यांचं. असंच गुलालात राहा. धन्यवाद. तिकडं दर्शनाला आलाय बघा मुळशीचा पिस्तूल आणि पलीकडे कोण आहे? बोळा शंकरन पिस्तूल पण आलाय बघा दर्शनाला. काय सांगशील, आजचा गुलाल झालाय, सोमेश्वरा दर्शनाला आलायस, कसं वाटतंय काय?
आनंद वाटतो.
कितवा क्रमांक पटकावला आपण?
4 नंबर झाला.
कसा आनंद आहे आजचा?
चांगलाच आनंद आहे.
चांगला आनंद आहे. चला.
मारगावला एक नंबर झाला होता. आज जरा अंधारात अंधारात फर्स्ट टाइम बैल पळाला ना.
नाही अजून.
पहिल्यांदा पळाला का?
हा, अंधारात.
तुमचं अभिनंदन आहे.
धन्यवाद.
दहा द्या. कितवा नंबर? बरं, पण तरी पण आपलं देवा दर्शनाला आलाय. बरं बरं. नंबर 5 नंबर आहे.
5 नंबर.
नाव काय?
ससा.
ससा. आणि त्या जोडीला कोण पळालं?
त्याच्या जोडीला सर्किट पळाला.
हा, सर्किट पळाला.
सर्किट.
बरं बरं.
कितवा नंबर आलाय? पहिला. वा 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 वा. कुठली पहिलं? हा? अरे वा वा वा, चांगला आलाय बाबा. तुमचा कितवा आलाय? अरे भगवंताने कल्याणच केलं. अजून लय पाळत्याल बैल.
मित्रांनो, आपण सध्या आहोत आता श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान येथे करंजे गावामध्ये आणि तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत कोण आहेत, प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिजित भैया पवार आहेत आणि शंभू आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार
दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? आज तुम्ही एक नंबर केलाय श्रावण केसरी मैदानामध्ये, काय सांगाल?
आज एक नंबर केलाय श्रावणात, त्याचा आनंद आहे म्हणून काय एक नंबर केलाय म्हणून देवाच्या दारात आलोय सर्जाला घेऊन सोमेश्वरला.
बर, मैदान कसं पार पडलं?
मैदान एकदम छान पार पडलं. संघटनेने सुद्धा एकदम व्यवस्थित निकाल दिलेत बघून, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या ड्रोनने बी चांगलं दिसलं, त्यामुळं निकाल देता आले व्यवस्थित.
व्यवस्थित निकाल देत आले. काय सांगाल सर्जा आणि चिकेच्या पायऱ्याच्या विषयी काय सांगाल, कसं काय पायरा करण्यात आला?
नाही, सर्जाचा आणि चिक्याचा पायरा बरेच दिवस झालं चालला होता. आम्हाला बरेच जण कमेंटमध्ये बी म्हणत होते, त्याचे फॅन्स फॉलोअर कर म्हणत होते की बाबा पायरा करा, गाडी एक नंबर पळती या, त्यामुळे पायरा करा.
हां हां बर
ते योग येत नव्हता. काल रात्री अचानक योग आला. रात्री पावत्या बी आम्ही फार उशिरा टाकल्यात, 7 वाजता.
बर, 7 वाजता टाकल्या अचानक.
हो.
फाटी कशी पळायला?
हा, फाटे एक नंबर आहे पळायला.
फाटी कशी पळायला? आणि मला वाटतं चिके आणि सर्जा पहिले पळाले ते.
हा, पळले होते पेडगावला, सुट्टा सेमी काढला होता, पण तोंडाला पब्लिकमुळं थोडीशी गाडी लॉबी झाली होती.
हां हां, फॉल लॉबी झाली, फॉल झाली थोडी.
हां, मग ते गाडीला महाराष्ट्रात सगळ्याला माहिती आहे, त्या गाडीला गॅस लय लागतो, त्यामुळं गटाला सुद्धा कोणी गाडी झुपली नव्हती.
बर बर. आज गटाला सुद्धा झोपली नाही, त्यावेळेस आनंद कसा आहे गटाला सुद्धा न झोपले तर?
गटाला झुपली त्याचा आनंद तर चांगलाच आहे. शेवट म्हणजे बैलाला गाडीला महाराष्ट्रात नावाजलं जातं म्हणल्यावर मालकांना आनंद तर होणारच.
हम्म हम्म
आणि शेवट अजित शेठ जगताप आहेत, अमर शेठ जगताप आहेत, ते आमचे पाहुणेच आहेत, आटील ड्रायव्हर आहेत तामकाड्याचे, छोट्या ड्रायव्हर आहेत कोराळ्याचे, म्हणजे सगळेच आहेत.
हम्म हम्म
बाबू कापसे आहेत, परत विठ्ठल नाना आहेत, म्हणजे सगळी टीम मिळूनच.
हम्म हम्म. नाना अक्षरशः निघाले होते, गाडी बाहेर काढून थांबले होते, त्यांना मी दिसलो होतो.
हां हां
नाना पहिल्यांदा माझ्याजवळ पळत आले आणि मला नानांनी पहिलं विचारलं, मला निकाल सांग.
हां
तर म्हणले मला जायचंय पण निकाल सांग, किती फरक आहे? फक्त एवढंच विचारलं बरं का, किती फरक आहे? मी म्हणलं एक टांग्याचा. ते गाडीत बसले आणि त्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता. काय सांगाल ते?
नाही, नानांना सर्जाबद्दल आहेच आनंद, आणि सर्जाबद्दल नानांचं असतंच शेवट बघा. बैल त्यांनी सांभाळलाय म्हणजे थोडं त्यांचं प्रेम राहणारच सर्जावर. मी आज जरी एखादा बैल सांभाळला तर माझं त्याच्यावर प्रेम असतंच वेगळं, त्यामुळं त्यांचं तर प्रेम राहणारच. काय विषय
काय सांगाल सर्जाने कसा जबरदस्त कमबॅक केलाय का?
सर्जाचा कमबॅक काय आहे, त्याला शेजारी म्हणजे बैल खट्टा असला की काय विषय ना, 100%च आहे.
हां,
आणि सगळे फॅन पॉवरचा पण आशीर्वाद आहे.
फॅन्सनी पहिल्या कमेंट केलं, निकाल ऐकलं की काय पण कर दादा, पण सर्जाची तरी मुलाखत घे. मित्रांनो, आता वाजतायत संध्याकाळचे 8:45 आणि मला वाटतं आपण सकाळी किती वाजता भेटलो होतो?
हां, सकाळी 7 वाजता भेटलो स्वतः.
7 वाजता भेटलो होतो, तेव्हापासून आपण मैदानात आहे. आता 12 तास 13 तास ओलडून गेलेत आणि बाकीचे बैलगाडी मालक गेले मित्रांनो, चेकेची पण गाडी गेली, एवढी गाडी थांबली होती इथं दिसली मंदिर परिसरात.
हो हो, गेले.
शंभू दिसला, त्यानंतर म्हटलं आता बाईट घेणं आपलं काम आहे, मंदिर परिसरात येत. तर पुढचं नियोजन काय असेल सर्जाचं?
आता बघू, अजून तो घरी गेल्यावर नियोजन, आता तर काही नाही, कारण 5 तारखेला उद्या मथुर येणार आहे गोट्या आपल्या.
हां.
म्हणजे दादांचा फोन आत्ताच आला शुभेच्छाचा, गाडीत होतो त्यावेळेस.
बर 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 बर. कधी येतोय? उद्या येतोय का परवा?
उद्या उद्या येतोय, 5चं मैदान आहे ना, ते मथुर येणार आहे.
उद्या येत. हां.
दादा म्हणले घेऊन जा, 5ला घेऊन जायचे, कोणाबरोबर तरी पायऱ्या केला दादांनी, फोन आलता दादांचा.
बर बर. आणि सर्जाचं कसं काय नियोजन असेल?
सर्जाचं नाही काय नक्की 5चं, पण त्याचे बघून ठरवणार आम्ही, लगेच नाही.
5चं नाही त्याचं बघून ठरवणार.
त्याची हेल्थ इश्यू आहेत काय बैल आता घरी गेला कळून आपल्याला की हेल्थ.
म्हणजे घरी गेल्यावर कळेल, आराम केला की उद्या कळतो.
मग तुम्ही पण अभ्यास करताय अजून त्याचा?
हो, नाही नाही, उद्या शेवट जरी म्हणजे 5ला सर्जा नसला तर मथुर आमचाच आहे, त्यामुळं <laughs> आमचा मथुरवर सर्जा इतका जीव आहे, त्यामुळं मथुर घेऊन आम्ही मैदानात असू जरी सर्जा नसला.
पाहिलं. हां. बर. हां. बरं, म्हणजे काय मथुर काय सर्जा काय एकच आहे.
एकच एक आहे आमच्यासाठी मथुर.
आज गाडी कुणी चालवली?
हा, गाडी छोटा ड्रायव्हर कोराळेकर.
आज गाडी कुणी? गटाला कशी पळेल गाडी?
गटाला सुद्धा चांगली गाडी, एकच पडली गाडी, गाडीच नव्हती झुपली कोणी.
हां. बर बर.
आणि सीमेला सुद्धा गाडी 9 नंबर तास होतं, पण चिक्या कडने पळतो ठाम, म्हणून आम्ही आतनं त्यावेळेस सुद्धा गाडी सुट्टीच लागली होती.
हं, हं. आणि फायनलचं काय सांगाल? फायनलच्या फेऱ्याचं काय सांगाल?
फायनलचा फेरा तर थोडासा अंधार पडायला लागल्यावर बैल लय पळतो, दोन्ही सुद्धा तशीच वाबरी, हा वाबरी दोन्ही बी वाबरी, मग चिक्या सुद्धा तसाच आहे आणि हे सुद्धा तसाच आहे.
हां. नाना पण तेच म्हणत, नाना नाना पण तेच म्हणत होते.
थोडासा अंधार असला की त्यांना सुचत नाही, बांध निकालाला लय हावरी.
निकालाला हवरीच. हां
ते टांगा मला म्हणजे खाली कराडवरनं फोन आले की दीड टांग्याने टांग्याने गाडी लागली आपली पुढं, सुट्टा निकाल घेतलाय.
हां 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 हां.
त्याचे फॅन्स फोन करतात मला, फार
कराडवरनं फोन आले मग? हां.
दुबईवरून फोन येतात.
दुबईवरनं पण?
थायलंडवरनं दुबईवरनं फोन येतात, थायलंड दुबई म्हणजे त्याचे इतके फॅन्स आहेत, म्हणजे तिकडून फोन येतात आम्हाला सारखे त्याच्यासाठी.
बर बर. हां. बर. आणि आज मित्रांनो मुलाखत होईल का नाही माहीत नाही, नव्हतंच म्हणजे वाटत पण नव्हतं. मी एकटा शेवट बाहेर पडलो मैदानातनं, पण सोमेश्वराच्या आशीर्वादानं आज मुलाखत झाली. आता आपण शंभूबाईकडे वळूयात. शंभू, काय सांगाल आजची जोडी पाहिल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, आज आनंद आहे, म्हणजे चांगली गाडी पळाली आणि नाही का म्हणजे ह्या गाडीला गॅस लागतोच.
हम्म. हां हां.
पेडगावात पण गाडी फायनल राहिली असतं तर ह्या दोघांनी दाखवून दिलं असतं की फायनलला मान निकाल काहीतरी वेगळा असता.
वेगळा असतं, बरोबर आहे.
आणि आज कसं आहे की नशिबाने साथ दिली आणि गाडी चांगली पळाली आणि आज काही प्रॉब्लेम आला नाही, पब्लिकने साथ दिली.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे यादव म्हणून कमिटीचे मेंबर आहेत तर त्यांनी खूप साथ दिली आपल्याला निकालासाठी.
हां. बर
कारण की कसं आहे माहिती आहे का, ही गाडी पळाली की लय लोकांचे गैरसमज आणि म्हणजे लय होते, तर त्यांनी आपल्याला कमिटीने एकदम प्रॉपर साथ दिली, म्हणजे जी रीतसर आहे ती साथ दिली.
बर बर. तालुका कमिटीने.
उगाच म्हणजे परत हां कमिटीने एकदम चांगलं मैदान केलं, त्याबद्दल त्यांचा आपण म्हणजे एक ऋणशा आभार आहे.
बरं. आणि काय सांगशील, सोमेश्वराच्या दर्शनाला गुलाल घेऊनच चालला एक नंबरचा?
एक नंबर म्हणजे ती याच्यासाठी केला होता अट्टा, असा विषय येतो.
होय का?
आपल्याला काय लागते अजून, आपल्या वयाने एक केला, आज आनंद आहे.
बर. आणि दुसरं म्हणजे आज प्रेक्षक पण खूप भेटायला आलो होतं सर्जाला.
हो.
जवळपास मैदानामध्ये साधारणतः 920 ते 950च्या दरम्यान गाड्या होत्या.
हो.
त्या गाड्यांमध्ये एक नंबर करणं कसं आहे तुमच्यासाठी?
नाही, एक नंबर करणं म्हणजे आज काय म्हणजे एवढी नोंद वाटलं नाही होईल, पण जवळजवळ 950 गाड्या आज पळायला होत्या ह्या मैदानाला.
हां.
आणि म्हणजे असं काही नाही की कुठल्याही चांगली गाडी राहिली नव्हती, सगळ्या चांगल्या गाड्या पळायला होत्या.
हां.
आणि 950 गाड्यात एक नंबर केला तर अभिमान आहे आपल्याला त्याचा.
आता पुढचं आगामी नियोजन काय असेल, म्हणजे कुठलं असं नका पण कुणाबरोबर पायरा असेल, काय अंदाज?
पायरा तर अजून काय फिक्स नाही त्याचा अजून.
हां हां.
जर उद्या त्याची व्यवस्थित म्हणजे तो कसा आहे, फ्रेश आहे का काय, तर त्या हिशोबात उद्या आपण पायरा करणार. उद्या तो फ्रेश तर उद्याच्या उद्या पायरा करून बैल पतला बी दिसन, नसला फ्रेश तर पतला नाही दिसणार.
चालतंय, धन्यवाद दादा.
हा बरं.